नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा इथे मी ही मॅगी घेतली आणि मॅगीपासून एक आगळी वेगळी अशी खूपच छान आणि पोटभरीची अशी एक रेसिपी बनवती आहे आणि ती कोणती बनवती आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी मॅगी घेतलेली आहे आणि ही मॅगी अशी कुस्करून घेत आहे, म्हणजे आपल्याला अशी मोकळी करून घ्यायची आहे, एकदम अशी बारीक क्रश करून घ्यायची. तर बघा इथे सर्व मॅगी आपली क्रश करून झालेली आहे. बघा या पद्धतीने करून घ्यायची आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि असं संध्याकाळच्या मोकळ्या वेळेत खाण्यासाठी आपण ही बनवू शकतो, फार वेळ लागत नाही हिला. तर बघा गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवायची गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बटर घालायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये म्हणजे बटर वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला मॅगी घालायची आहे आणि मॅगी आपल्याला चांगली अशी तांबूस रंगावर परतून घ्यायची. खूपच सुंदर, खूपच टेस्टी रेसिपी आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी आपण जरूर करून बघा. बघा आता ही व्यवस्थित आपल्याला अशी बटरमध्ये थोडंसं लालसर तांबूस रंगावर अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर बघा इथे थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर आता आपली ही परतून झालेली आहे मॅगी, तर ती पुन्हा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि थंड करून घ्यायची थोडीशी, बघा थंड होण्यासाठी ठेवायची आहे. आणि आपली मॅगी थंड होती तोपर्यंत आपल्याला गॅसवरती त्याच कढईमध्ये शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा अर्धीशी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे एकसारखे हलवत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. कढई थोडीशी तेलकट आहे बटरची, त्यामुळे ते व्यवस्थित असे आपण जसे तळतो त्या टाईप भाजले जातात. नंतर आपल्याला ते शेंगदाणे मॅगीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे, आपल्या आवडीनुसार आपल्याला इथे तिखट घालायचे, तर मी इथे अर्धा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बघा मी दोन हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या कट केलेल्या, त्या घालून घेतल्या आहेत. एक मोठा कांदा कट केलेला आहे एकदम बारीक असा, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे, टोमॅटो पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि यामध्ये नंतर आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे. जो आपल्या मॅगीच्या पॉकेटमध्ये जी मसाल्याची छोटी पुडी असते ती एक पुडी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. खूप सुंदर टेस्ट येते, नक्की ट्राय करा आणि खूप झटपट कमी वेळेत होणारी रेसिपी. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला रेड चिली सॉस घालायचा आहे एकच चमचा, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, लाल तिखट पण घातलं आहे, तर रेड चिली सॉस थोडासा बेतानेच घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक शेव घालायची आहे. तर बघा इथे भरपूर अशी बारीक शेव मी घातलेली आहे. जी पाणीपुरीसोबत आपण शेव असते ती शेव आपल्याला घालायची. त्यानंतर इथे अर्धासा लिंबू पिळून घ्यायचा आहे किंवा एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. वरतून थोडीशी पुन्हा एकदा कोथिंबीर घालायची आहे आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला टोमॅटो सॉस थोडंसं कमी वाटत असेल तर अजून घालू शकता किंवा तुम्ही यामध्ये चिंचगुळाची चटणी किंवा चिंचगुळाचं पाणीही थोडंसं घालू शकता. तुम्हाला अजून जर पाहिजे असेल असं थोडंसं आंबट गोड तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तर बघा इथे आपली ही मॅगी भेळ इथे तयार आहे. खूप सुंदर खूप टेस्टी ही भेळ होते. यामध्ये तुम्ही थोडाफार चाट मसालाही घालू शकता चटपटीत होण्यासाठी, न अशी केली तरी खूप सुंदर होते. आपली ही मॅगी भेळची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बघा खूप सुंदर आपली ही इथे मॅगी भेळ झालेली आहे. खूप टेस्टी, अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.